नमस्कार, Manjusha's Cornerमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मार्गशीर्ष महिना आला की गुरुवार मार्गशीर्षातले चंपाषष्ठी हे आलंच. त्याच्याकरता काल चंपाषष्ठी होती, तर त्याकरता मी असे मस्त भरीत केलं होतं आणि भाकरी. त्याकरता वांगी भाजून घेतली मी, चीर करून त्याच्यामध्ये मिरची घातली आणि एक लसणाचा गड्डा त्याच्याचबरोबर भाजून घेतला. आणि ते भाजून होईपर्यंत इकडे मी भाकरी केल्या, मस्त तीळ लावून बाजरीच्या भाकरी केल्या आणि एक धपाटा केला. तर काही नाही, तिखट मीठ घातलं पिठामध्ये आणि कांदा, कोथिंबीर आणि थोडंसं तीळ घातले आणि ते एक धपाटा पण करून घेतला आणि इकडे भरताची तयारी केली. तर त्या वांग्याबरोबर मी असे लसूणसुद्धा सोलून ते स्मॅश केले, मस्त लागतात असे, आणि मिरचीसुद्धा मॅश करून घेतली आणि नंतर फोडणी केली. तर फोडणीमध्ये मी तेलामध्ये जिरे, मोहरी, हिंग, हळद घातला, कांदा घातला आणि लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला हे सगळं घालून त्याच्यामध्ये वांगं घातलं, परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी जरा भरपूर अशी कांदापात घातली, कारण नैवेद्याला कांदापात पण लागते म्हणून कांदापातीचं असं मस्त भरीत केलं, कोथिंबीर घातली आणि असं भरीत मस्त रेडी झालं, मस्त असं चमचमीत भरीत रेडी झालं. आणि मी त्याच तव्यावर, भाकरीच्या तव्यावर थोडंसं मी कांदापातीची भाजी परतून घेतली आणि असं नैवेद्य वाढला. भरीत, मस्त गरमागरम कढी, भाजी, तीळ लावलेली भाकरी आणि वर लोण्याचा गोळा आणि भात, असा नैवेद्य दाखवला. आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब.